Hello friends, welcome back to my channel. कसे तुम्ही सर्व? आज आहे मार्गशीर्ष महिन्यांचा पहिला गुरुवार. तर मम्मीने सर्व मांडलं आहे, तर मी तुम्हाला दाखवते, थांबा. गाईज, आज आमच्या क्रीशाचा बट वाढदिवस पण आहे, तर तिचा आपण वाढदिवस रात्री साजरा करू. तर आता मम्मी काय करते ते आपण बघू बघून घेऊ. चला,
पंखा बंद.
साध्या पद्धतीने का मांडते सर्व.
ते मुकुट नाही मला आवडत, कारण की अ, नारळ हा ब्रह्म आहे ना, मग ते ते ब्रह्माच्या शेंडीला ते बघ कसं ते गजरा गुंडाळले ना तसा, म्हणून मी साध्या पद्धतीने मला आवडतं, मी असंच मानते. पहिले आणायची मुकुट, आता नाही आणत मी, मला नाही आवडत.
सो गाईज सो गाईज मम्मीने सर्व तुम्हाला सांगितले. तर आता मी शाळेत जायला रेडी होते, मग तुम्हाला मी शाळेतून आल्यावर भेटते. गाईज, मी घरी आले शाळेतून, तर मी ड्रेस पण चेंज केला. तर मला फक्त केस उकलायची आणि तयारी करायची. तर मम्मी इथे त्या सर्व पोथी वाचते, तर मला तुम्ही दाखवते, चला. मम्मीने जेवायला पण ठेवला आहे देवाला, आहे बघू शकता तुम्ही. मम्मीची पोथी वाचून झाली आहे, मम्मीला देवाला आरती ओवाळती. आरती बोलते. चला, आमची बड्डे गर्ल हिनी हिनी पण अजून तयारी केली नाही आहे. तर आता आम्ही तयारी करतो आणि मी तुम्हाला डेकोरेशन करताना भेटते.
गाईज, मी रेडी झाले. तुम्हाला मी डेकोरेशन दाखवते, थांबा. माझी बर्थडे गर्ल आली आहे तयार होऊन. तुम्हाला कशी वाटते प्लीज कमेंट सांगा. मी तुम्हाला हिचा फुल लुक दाखवते. बर्थडे गर्लचा फोटो बिटो काढून झाले, आता ती केक कापते. तुम्हाला मी दाखवते, थांबा. सगळ्यात पहिले आरती ओवाळते.
ए, इकडे बघ.
व्हिडिओ कॉल कर ना.
चुप बस ग. धर रे.
हो बाय, तुला या करून देतो पण जास्त मोठं.
अरे, आम्हाला वाटलं अजून गेला नाही. आमचा पण काढा.
ताईने पन्नास रुपये दिलं.
घे घे खा घे.
ती नाही तिला पाहिजे, जाऊ दे, ती नाही घालत. काही करते.
या असते तर कापली असती.
थांब ना, बुवाला
बाबा, आता तू पडली असती. बसा गप.
त्याला ऐसा होईल, मी हातावर घालते तर बघ.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday to
घे ना बाय, घे ना.
थांब, मी भरवते. माझा फोटो काढ.
You.
हे घे. केक कापायची मजा, पण केक काय नाही.
काढू दे तिला, काढू दे.
अरे, त्या पोरला
अरे पोरला उचल त्या.
या या का
ए पोरांनो.
खाली बस.
पुढं ना.
प्लास्टिकच्या प्लेटीत.
इथंच द्या.
नाही तर फेकून द्या चला कचऱ्याच्या बाजूने.
ए, फेकून नका देऊ. इथंच खावा.
फायनल गाईज, क्रीशाचा बड्डे झाला आहे. तर आता आम्ही केक पण खाल्ला आणि आता मी व्हिडिओ एंड करते. तुम्हाला कसं वाटलं माझा ब्लॉग प्लीज कमेंट सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला. Bye guys.